आता सध्याला काय इथे काय पक्ष शाईन करायला येत नाही. स्पिनर समोर बघा, बॅट टॅप टॅप करत राहा. वनला फक्त बॅट वरती जाणार. One two three, bat tap करत राहा, समोर बघा. One two three, stay there. थांबा तसेच. बरोबर करा. वन बरं, वन टू एक स्टॉप. परत याला पुश करा. बॉडी इकडे पडते, माझी ह्या नीवरती बॉडीचा वेट, वेट खाली, बरोबर. Back foot, one two three three, या बाय परफेक्ट बॉलर खाली पडली. वन टू थ्री, खाली. हां, समोर बघ. शाबास. अजून एकदा टॅप. वापरायची गरज नाही. मी एकदा बॅट घेऊन उभं राहिलं बघ, माझ्याकडे बघ, उभं राहिलं तसेच राहा. हा, ती माझी आठ किंवा नऊ वाजता. ऑलमोस्ट मी माझं जिल्ह्याचं क्रिकेट ह्या ग्राउंडवरनंच सुरुवात झाली माझी. मी आम्ही इथे आम्ही सगळं आमचा जो संघ होता malvan चा प्लेबॉय, त्यांच्यामध्ये आम्ही टेनिस बॉल क्रिकेटच खेळत होतो. आणि तेव्हा त्या लोकांना माहिती पडलं की जी जिल्ह्याची टीमचं सिलेक्शन होणार आहे. त्यावेळेस आम्ही सगळे लोक जे चांगले खेळणारे वाटत होते त्यांच्यावर त्यांनी मलाही नेलं होतं सिलेक्शनला डिस्ट्रिक्टच्या, आणि ते होतं sawantwadi ला. आणि तिथे माझं सिलेक्शन झालं यांच्याबरोबर.
आणि डिस्ट्रिक्टला आम्ही खेळलो आणि त्यावेळेला डिस्ट्रिक्टच्या टुर्नामेंटला मी टॉप परफॉर्मन्स होतो. मी बहुतेक सगळ्या मॅचला ऑलमोस्ट स्कोअर करत होतो, सगळ्या मॅचला स्कोअर झाला होता. चांगली साईड होती, पण तेवढा कोणाला एक्सपिरियन्स नसल्यामुळे एवढा काय मोठा परफॉर्मन्स झाला नाही, पण जो काय झाला तो चांगला परफॉर्मन्स झाला सगळ्यांचा. काय होतं आता माझं mumbai ला स्वतःचं कोचिंग असल्यामुळे मला mumbai मधनं बाहेर नाही पडायला मिळत. आत्ताही मी जो आलो आहे मालवणामध्ये, तर माझं टर्फचं कोच कोचिंग सध्याला सात आठ दिवसासाठी बंद असल्यामुळे मला निघायला मिळालं आहे. नाही तर माझं कोचिंग थ्रू आउट इयर चालूच असतं, परत इतर ठिकाणी चा कोचिंग असतं माझं mumbai ला, त्यामुळे मला वेळच देता येत नाही तेवढा. आणि हे आत्ता ही जी कॅडबरीची ॲड सगळ्यांनी पाहिली, नंतर सगळ्यांनी मला फोन केले मालवणात केव्हा येतंस केव्हा येतंस, त्यामुळे आणि लकीली माका वेळ मिळालो की त्या टर्फचा काम सुरू झाला. मला दोन चार दिवसाचा काठी काय होईना बोललो. आणि गवंडे जे असत त्यांनी सारखं माका माझ्या पाठीमागे लागून बोलले, सर एकदा तरी येऊन जा, एक दिवस तरी येऊन जावं, म्हणून आपलं तेवढा वेळात वेळ काढून इले. आणि जेव्हा जो काय माझ्या परीने होईत मुलांका ज्या माझ्याकडे जे असाचा देवचा तुम्ही देवचा आज प्रयत्न केले, बघूया पुढचा पुढे. टॅलेंटबद्दल वादच नाही, कोकणात टॅलेंट सगळ्या गोष्टीकडे टॅलेंट असा कोकणामध्ये, पण काय होता की पुढे जाऊन काय करूक होया त्यासाठी आम्ही थोडेसे मागे राहतो, डिसिजन घेणो नाही, मग आम्ही फसतो. डिसिजन घेऊ गेला आणि फॅमिली बॅकग्राऊंड पण सगळ्यांचा तेवढा मोठा नसता, कारण का सगळ्या गेम काही जरी खेळता आलं तरी खर्चिक गेम असत, सगळ्या गोष्टी जरी झाल्या तरी शेवटी पैशाचा प्रश्न येता, मग थोडंसं मागे जाऊक होता टॅलेंट असतानासुद्धा. मग त्याच्या त्याच्यासाठी जे आमच्या सिंधुदुर्गामधले काही लोकं असत, मोठी लोकं असत, त्यांनी पुढे येऊन जर काय पुढे येणारी जी पिढी आहे त्यांका जर घडवण्यासाठी काय जर केल्याने तर आज जे मुलं तयार होतली कुठल्याही गेममध्ये, क्रिकेटच नाही असून जरी अगदी सगळा खर्च उचलून मुलांच्या पाठीमागे उभं राहून थोडीफार काय होईना शंभर एक लोकांनी जरी ठरवलं नाही आणि तेवढी लोकं तर नक्कीच निघतली सिंधुदुर्गामधनं की काहीतरी करू शकतील म्हणून मुलांसाठी, तर ते जर एकदा ठरवून जर काय काम झाला तर त्यासारखी कुठली चांगली गोष्ट नसतली sindhudurg आणि malvanसाठी. ह्या फक्त होऊक होया, ठरवून करूक होया. ग्राउंड खूप चांगला हा, त्याच्यावर मेहनत करूक होई तरच त्याचा रिझल्ट पण आमका मुलांच्या बाबतीत चांगला मिळतलो. कारण का मुलांना क्रिकेट खेळवचा असतला तर आमका त्यांका चांगले पीच देऊक होयत आणि चांगले पीच देवचे म्हणजे त्याच्यावर काम पण चांगला करूक होया, तरच ते चांगला होतला सगळा, नाही तर नाही होतला. mumbai मध्ये माझा पहिल्यापासून माझा mumbai मध्येच क्रिकेट होता, पण इकडून खेळून गेल्यानंतर मी खूप ठिकाणी गेलोय की पुढचा माझा क्रिकेट खेळू जा असा म्हणून, पण एक दोघांकडनं माका मेसेज असं मिळालो की तुमचा वय थोडासा जास्त असा, त्यामुळे तुमका खेळ जावचला मिळतला नाही पुढे. आणि आमची घरची परिस्थिती एवढी मोठी नसल्यामुळे काय आम्ही थोडासा ते मग आता जसं मी बोललो की आम्ही पैशाच्या बाबतीतच मागे पडतो, टॅलेंटच्या बाबतीत नाही. पण आमच्या घरातही तीच परिस्थिती असल्यामुळे आमका पुढे जाऊन क्रिकेट खेळूक नाही मिळाला. आणि मग काय, मग विचार केला व एकदा कुठून तरी आमच्या मित्राकडनं ऑफर आली की सीझन बॉल शिकवायचा, कोचिंग करूच्या तर करतलं काय म्हणून. आणि मग तिथून मग आम्ही कोचिंगमध्ये घुसलो. पस्तीसाव्या वर्षी मी कोचिंग सुरू केलं आहे, कोचिंग करू लेदर बॉलची. तो तो माझ्याकडे जेव्हा आमच्याकडे येलो कोचिंगला, शोधत दिले की आमच्या कॉलनीमध्ये, बी आर सी कॉलनीमध्ये, तर सूर्याकुमारला जेव्हा त्याचे आई वडील माझ्याकडे घेऊन आले बी आर सी कॉलनीमध्ये, ते शोधत आले होते की बी आर सी कॉलनीत कुठे क्रिकेट कोचिंग सुरू आहे का, चालते का. त्यावेळेला आमची लकीली दोन वर्षापूर्वी कोचिंग चालू झाली होती कॉल कॉलनीमध्ये. तर त्यांनी आणून त्याला माझ्याकडे सोडलं आणि विचारलं, सर ह्याला तुम्ही कोचिंग करू शकता का क्रिकेटची, याला खूप आवड आहे म्हणून. बोला सोडा, बोललो बघूया काय आहे ते. आणि त्यावेळेला लकीली आमच्याकडे एम सी एचा अंडर फोर्टीनचा कॅम्प लागला होता दोन वर्षानंतर. आणि त्या कॅम्पमध्ये आमच्याकडे त्यावेळेला धवल कुलकर्णी, ब्रवीश शेट्टी, आदित्य तरे, बलविंदर सिंग ज्युनियर असे mumbai ला जे खेळली मुलं ती सगळी त्यावेळेला त्या कॅम्पमध्ये होती. त्याच्यावर आणखीन तीन चार मुलं होती. राजीव मेहरा एक होता, आणखीन दोघं तिघंजणं होती. त्यांच्या तीन वर्ष ज्युनियर सूर्या होता. पण कॅम्प आमच्याकडे लागलेला असल्यामुळे आम्ही सूर्यालाही त्या ज्युनियर असतानाही त्यांच्याबरोबर ठेवून आम्ही सूर्याला तयार करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ आज आम्हाला दिसतंय.